श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आपण आता समजून घेत आहोत, सव्वीस तारखेला सोमवती अमावस्या येत आहे. या दिवशी शनी जयंती आहे. मग या दिवशी संध्याकाळी तुम्ही कोणतं दान पुण्य करायचं आहे आणि कोणत्या वर्गाने विशिष्ट करण्याची आवश्यकता आहे याबद्दलची माहिती घेऊन मी आज आली आहे. जी कुंभ, मीन किंवा मेष रास आहे तर अशा वर्गांना सांगू इच्छिते, तुम्ही या दिवशी अर्थात सव्वीस तारखेला संध्याकाळी सहा ते आठ या वेळेमध्ये मारुती स्तोत्र किंवा हनुमान चालिसा किंवा शनी स्तोत्र वाचन करायचं आहे. यामुळे काय होईल, तुमच्या जीवनातील संघर्ष संकट कमी होतील आणि आनंददायी वातावरण तुमच्या जीवनात निर्माण होण्यासाठी उत्तमरित्या फळ शनी महाराज देऊ शकतील. याचबरोबर शनिदेव जेव्हा साडेसाती देतात त्यावेळेस तुम्हाला प्रत्येक गोष्टीतलं अपयश प्रथम आणि नंतर त्यातमध्ये मिळणारं यश हे मोठ्या स्वरूपातलं देत असतात. मग याच पद्धतीने विचार केला तर शनिदेव तुम्हाला या कालावधीमध्ये विशिष्ट फळ देणार आहेत. सोमवती अमावस्येच्या दिवशी जर तुम्ही शनी मंदिरात गेला तर नक्कीच तुमच्या जीवनामधील उत्कर्ष संकट कमी होण्यासाठी मदत होणार आहे. या दिवशी तुम्ही शनी मंदिरात जाऊन शनिदेवांच्या दिव्याला तेल अर्पण करायचं आहे, मोतीचूर लाडवाचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्याचबरोबर तेथे बसून तुम्ही शनी चालिसा म्हणायचे आहे किंवा हनुमान चालिसा म्हणायचे आहे. या माध्यमातून तुमच्या जीवनातलं टेन्शन कमी झाल्याशिवाय राहणार नाही. मंदिरात तुम्ही जेव्हा जाणार असाल त्यावेळेस तुम्ही जुने चप्पल किंवा बूट परिधान करायचे आहेत आणि येताना ते तिथेच सोडून यायचे आहेत. या माध्यमातून काय होईल तर तुमच्या जीवनातील जो संघर्ष आहे किंवा जो ताणतणाव आहे तो नष्ट होण्यासाठी मदत होते आणि आपले जे काही वाईट काळ आहे तो आपण नष्ट करण्यासाठी मदत होत असते असं सांगितलं जातं. त्यामुळे या माध्यमातून तो तुम्ही उपाय करून पाहू शकता. आणि या दिवशी जर तुम्ही शनी मंदिरामध्ये मोतीचूर लाडवाचा नैवेद्य शनिदेवांना दाखवून तुम्हाला जर साडेसाती चालू असेल तर नक्कीच तुम्ही त्या मंदिरातील भाविक भक्तांना तो अर्पण केल्यास नक्की शनिदेव तुमच्यावर कृपा करतील. तुमच्या जीवनातील विवाहाचं कार्य, नोकरीचं कार्य जर अर्धवट राहत असेल तर ते सुद्धा संपन्न होऊ शकतं, पूर्ण होऊ शकतं. मग नक्की तुम्ही या सोमवती अमावस्येच्या दिवशी सोमवारी या वेळेमध्ये हा उपाय करून पाहायचा आहे. जास्तीत जास्त हा व्हिडिओ तुमच्या मित्रमंडळी, नातेवाईकांना शेअर करायचा आहे, म्हणजे नक्की तेही जाऊन मंदिरामध्ये सेवा करू शकतील, दर्शन घेऊ शकतील आणि त्यांच्या जीवनातील संघर्ष कमी करून घेऊ शकतील. तर आज आपण समजून घेतलेली माहिती आहे शनिदेवांची जयंती जी सव्वीस तारखेला येत आहे त्या दिवशी आपण कोणते उपाय करायचे आणि कोणी. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ आणि जय शनिदेव लिहिण्यास विसरू नका. पुन्हा भेटूया, तोपर्यंत आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी.